लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील उजेड या ठिकाणी नऊ वर्षाच्या मुलीवर एका नराधामाने, अविचारी माणसाने त्या ठिकाणी त्या मुलीवर बलात्कार केला. तिला फूस लावली की तुला मेडिकलमध्ये गेल्यानंतर वरच्या रूममध्ये साफसफाई करायची आहे. त्या बालकावर, त्या लेकरावर या नराधमाला काहीतरी लाज वाटली पाहिजे होती की असं कृत्य करताना आपण मानव म्हणून जगत असताना काही विचार आहे का नाही, अशी अत्यंत निर्लज्जपणाची गोष्ट या बाबतीत घडली आणि त्या ठिकाणी त्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला. अत्यंत किळसवाणी आणि हीन अशी घ घटना आहे. या घटनेचा मी तीव्र असा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि वारंवार अशा घटना आज नाही, यापूर्वीही अशा घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. अशा घटना घडू नयेत यासाठी प्रशासनानं कडक कार्यवाही करणं गरजेचं आहे. पुन्हा पुन्हा असे लोक कुठल्याही माध्यमातून कायद्याच्या कचाट्यातून वेगवेगळे प्रयोग करून हे निर्दोष होत असतात, सुटत असतात किंवा काही अंशी याला सजाही मिळते, पण त्या सजेचा काही परिणाम अशा लोकांवर होत नाही. म्हणून अशा प्रवृत्ती पुन्हा डोकं वर करत आहेत, ही अत्यंत खेदाची बाब आहे. म्हणून अशा प्रवृत्ती पुन्हा उफाळून येऊ नयेत म्हणून प्रशासनाने, शासनाने एक वेगळं धोरण आखू आखून अशा लोकांना अत्यंत कडकच्या कडक शासन करणं गरजेचं आहे की पुन्हा अशा घटना घडू नयेत आणि म्हणून अशी मी शासनाला या ठिकाणी विनंती करतो.